यूट्यूब फॅमिली, माझा महिन्याचा किराणा. माझा महिन्याचा किराणा, मला 4 किलो तेल लागते, 1 किलो मिठाचा पुडा, एक मिठाचा पुडा शिल्लक आणला. आणि हे बघा, 3 4 किलो साखर, हे 1 किलो गूळ, हे पांढरी उडदाची डाळ, हे मूग, हे जिरं, हे अख्खा मसूर, हे कपड्याचे साबणं आणि आंघोळीचे साबणं महिन्याचे सहा, चार कप आंघोळीचे आणि सहा कपड्याचे आणि एक टाईट किलोचा एक पाकिट. हे हरभरा, अख्खा काबुली हरभरा, हे मोहरी, हे काबुल हरभरा, हे हिरवे मूंग, हे उडदाची डाळ आणि हे मुगाची डाळ, हे मसूरची डाळ आणि हे मुगाची डाळ सोल आणि हा पण सोलच आहे. हे हळद पाकीट आणि हे तुरीची डाळ 1 किलो, हे अर्धा किलो बेसन, हे मिठाचा पुडा आहे आणि हे साल्टावाली हिरवी डाळ मुगाची आणि हे अख्खी मटकी आणि आणि हे काळी उडदाची डाळ आणि हे आंबे आणले आणि साखर आणली. बस, एवढा हा किराणाचा. आधी अगोदर आणखी भरपूर राहिला आमचा किराणा, पण जेवढा आता आणला तेवढा तुम्हाला दाखवला. परत उद्याला दाखवते. प्लीज मग याला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज. बघा किती आहे. हा महिन्याचाच आहे. आम्ही तिघंजणच आहे. तिघं जणाला लागते किती? हे सगळे पावशेर पावशेर आहेत. सगळे पावशेर, काही अर्धा किलो आहे का काय माहीत. नाही, पावशेर पावशेरच आहे सगळं. फक्त 1 किलो तुरीची डाळ आहे, अर्धा किलो बेसन आहे आणि हे पावशेर.